आता सविस्तर बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरातील DNA barcoding centre येथे राष्ट्रीय सेवा योजना आणि उन्नत भारत अभियानाअंतर्गत महावृक्ष लागवड या कार्यक्रमाचे उद्घाटन 18 जुलै रोजी सकाळी 9 वाजता विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पोलीस आयुक्त प्रवीण पवार तसेच प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर वाल्मिक सरोदे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे विनीत कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर प्रशांत अमृतकर व संचालक राष्ट्रीय सेवा योजनेच्या डॉक्टर सोनाली क्षीरसागर ह्या होत्या.
माईक जातो वर घ्या.
हो चालेल, येणार आहेत ना सर, दोघांचं नाव घेतलंय आपण, आज त्यांना दाखवणार.
चे आता एक आतापासून त्यांना आवड निर्माण होते ह्या सगळ्यातून आणि हे मुलं मोठी चालून सगळं ते म्हणजे प्रेम वाढत जातं झाडांविषयी. आता बऱ्याच जणांनी झाडं PWD
मॅडम, आम्ही direct तर मोठं नाही झालो ना, आम्ही इथलेच पास आउट आहोत. आम्ही NSS मधूनच आलो.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली क्षीरसागर, NSS संचालक आहे विद्यापीठामध्ये. आज आपण एक पेड माँ के नाम प्लांट फॉर मदर ह्या अभियानाअंतर्गत आपण चारही जिल्ह्यामध्ये विद्यापीठासह चारही जिल्हे जे Aurangabad, संभाजीनगर, बीड, जालना आणि धाराशिव असे चारही जिल्ह्यामध्ये आपण 1 लाख झाडं एकाच दिवशी एकाच वेळेला सकाळी 8 वाजेपासून लावतो. इथे पहिले आपण उद्घाटन केलं. उद्घाटनासाठी आपल्यासोबत कीर्ती जमदाडे मॅडम होत्या, सोशल फॉरेस्ट्री ऑफिसच्या DFO आहेत त्या. आणि आपण इथे ह्या परिसरामध्ये, हा अर्धा एकरचा परिसर आहे, इथे आपण इस्रायली पद्धतीने घनवन लागवड केलेली आहे आंब्याची फळबाग. आता हे सगळे केसर चा बाग आपण लावलेला आहे.
मॅडम, एकीकडे आपण वृक्षारोपण करतोय, झाडे लावा झाडे जगवा ही घोषवाक्य घेऊन सनी आपण चालतोय, पण दुसरीकडे बेसुमार वृक्षतोड होते. काय वाटतंय, कसं समतोल राखणार?
आता त्यासाठीच आपण सर इथे आपण कसं प्रयत्न करतो, जेही आपण 1 लाख झाडं आपण लावणार आहे तर त्यासाठी आपला असा प्रयत्न आहे, आपण प्रत्येक झाडाचं जिओ टॅगिंग करणार आहे आणि ते झाड 2-3 वर्ष प्रत्येक विद्यार्थी म्हणजे एक विद्यार्थी एक स्वयंसेवक 3 झाडांचं संगोपन करणार आहे. त्याला 3 वर्ष तो स्वतः जगवणार आहे आणि तेच झाल्यानंतर तो मग जो नवीन NSSचा स्वयंसेवक येणार आहे त्याला त्याचं झाडाचं संगोपन देऊन जाणार असं.
मॅडम, विद्यापीठ परिसरात खूप सारे जुने 100-150 वर्षापूर्वीचे काही वृक्ष आहेत, काही नवीन आहेत, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे बेसुमार वृक्षतोड त्यांची होती. आता पुन्हा आपण नवीन वृक्ष लावणार, ते कधी वाढणार, कधी ऑक्सिजन होऊन देणार, जे आहे त्यांचं आपण काही त्याबाबत वृक्षतोड होऊ नये याबाबत विद्यापीठातर्फे आपण काही नियोजन करू शकत नाही का?
तसं सर इथे वृक्षांची म्हणजे कटिंग डिफॉरेस्टेशन तर माझ्या तरी लक्षात नाही आलं, कारण इथे म्हणजे जनरली आपण विदाऊट ह्याचं म्हणजे जसं की आता आम्ही ज्यावेळेस प्लांटेशन करतो तर आधी जिथे ऑलरेडी मोठे वृक्ष आहेत किंवा जे ऑलरेडी हे आहे आपण त्याला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो, ते कट करून किंवा त्याचं हे करून असं कधीच करत नाही.
आमच्याकडे खूप आहेत मॅडम. आज आपण किती झाडं लावलीत?
आता 1000 झाडं इथे ह्या परिसरात 250 आणि मागे आपण असे टोटल आज 1000 झाडं लावलेत सर.
धन्यवाद मॅडम.